शर्यत त्यांचा बिंजोरला नाव होता साजारोप पटेल नवी मुंबई करणे, चार गुंड्यांच्यावरती नाव होतं त्यांचा.
हा. हम्म.
आम्ही त्यांचं नाव फिरवलं.
ओके.
शर्यत मैत्रीपूर्णच झाली आमची आणि सर्जा एक नंबरचाच झालेला बैल आहे सध्या तरी.
हम्म. ओके.
नाही, ऍक्च्युली आम्हाला बैल माहिती नव्हता कोणाचाही.
हा.
साजीब रोप पटेल नवी मुंबई करणे यांचं नाव होता, त्याच्यावरती आम्ही नाव फिरवलेला.
हा.
त्याच्यानंतर मग सरांचा सर्जा निघाला आणि नावडवाल्यांचा बैल होता आमच्यासोबत, त्यांचा पण अंदाज चांगला होता.
हम्म.
आणि त्या जल्लोष म्हणजे जल्लोष करून आज आपण आज जिंकलोय, उद्या ते जिंकणार आहेत.
खास कारण काय?
त्याच्यामुळे प्रत्येकाने जिंकलेला पण आनंद साजरा करा आणि हार पचवण्याची पण क्षमता ठेवा.
आज उद्या जर तुम्हाला निंबाळकर सरांनी फोन केला आणि बोललो पैरा द्या, मग तुम्ही अशा वेळी तुम्ही पैरा कराल का नाही कराल?
तुम्ही काय करायचं? नक्कीच आहे ना, करू.
नक्कीच. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलवरती. आणि आजची मुलाखत खास असणार आहे, कारण का आपल्या बैलांचीच कमाल तेवढी आहे. दुंदरे गावचा बलमा आपण खूप वेळा दाखवला होता आणि दादा पण बोललेला की बहुचर्चित असा आपला नंदी आहे. आजची शर्यत एकदम मैत्रीपूर्ण झाली आणि एकदम चांगली शर्यत आहे. नक्कीच आज आपल्या नंदीनी कामगिरी करून दाखवलेली. घाटाचा म्हणजे घाटामध्ये ज्या नंदीचं नाव आहे असं आपला निंबाळकर सर यांचा सर्जा यांच्यासोबत होती आणि अतिशय मैत्रीपूर्ण शर्यत होती. तर चला दादांशी आपण बोलूया, त्यांची संपूर्ण सवंगडी आहेत, त्यांची टीम देखील मोठी आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
आमचं नाव सचिन मडवी, उमरोली.
ओके. दादा, आपली ही शर्यत जुलून कशी आली?
शर्यत त्यांचा बिंजोरला नाव होता साजारोप पटेल नवी मुंबई करणे, चार गुंड्यांच्यावरती नाव होतं त्यांचा.
हा. हम्म.
आम्ही त्यांचं नाव फिरवलं.
ओके. म्हणजे सर्जा म्हटलं तरी पण एक मोठं नाव आता बघायला गेलं ना, मोठ्या शर्यती खेळताना बघता, मग शर्यत ही आपली मैत्रीपूर्ण झाली.
हा ना, शर्यत मैत्रीपूर्णच झाली आमची आणि सर्जा एक नंबरचा झालेला बैल आहे सध्या तरी.
हम्म. ओके ओके. नक्कीच निंबाळकर सरांचा सर्जा झाला किंवा रोप पटेल सर यांचा सर्जा झाला, एकदम मस्त. म्हणजे दोन्ही नंदी आहेत. आज आपली बलमा आणि सोबत होता राणा, नावड्याचा राणा होता.
नावड्याचा राणा.
दादा कशी पळाली गाडी?
गाडी अतिशय सुंदर पळाली, शिस्तबद्ध पळाली, एकदम सरळ पळाली, त्याच्यामुळे आम्हाला निकाल भेटला आज.
हम्म. दादा नक्कीच सुट्टीपासून ते सुतापर्यंत एकदम टॉप स्पीड लावला. काय बोलताय बलमाबद्दल? कारण का आज आपण बलमा बघतोय एकदम टॉपला पळतो आणि तुमचे पैरे पण एकदम मस्त असतात.
पलमा आमचा चांगलाच बोलतो पहिल्यापासून, दुसरा असल्यापासून टॉपमध्येच खेळतो तो आणि टॉपमध्येच अजूनपर्यंत टॉपमध्येच आहे तो.
ओके. दादा कधीपासून तुमच्या दावणीला आहे बलमा?
गेली 3 वर्ष झाली आमच्या दावणीला आहे.
ओके ओके.
आदात असताना मी खरेदी केलेला तो.
आदत असताना खरेदी केला होता आणि त्याच्यानंतर तुम्ही घडवलाय. काय खरेदी काय होती तेव्हा बलमाची?
हा, गाडी खरेदी आमची मुंबईमध्ये पळून पहिला घाटी असेल असा का मुंबईमध्ये पळून देणारा बंदूक ड्रायव्हर एरवले, 5 लाखाला खरेदी केलेली आम्ही.
हम्म. ओके. 5 लाखाला केलेली त्यावेळेला.
5 लाख.
दादा त्यावेळेला म्हणजे 5 लाख म्हणजे एक मोठी अशी रक्कम होती. मग बलमाला तेवढी म्हणजे तुम्ही स्पीड होता का त्यावेळेस तसा?
हा, स्पीड होता, आम्ही बघितलेला व्हिडिओ त्याच्या आणि मुंबईमध्ये पळून घेतला आम्ही.
हा. ओके. म्हणजे इकडे पळाला तर दे म्हणजे अशी बात झालेली. ओके. मग त्याच्यानंतर दादा एवढं सगळं नाव करतोय, म्हणजे तुम्ही जसं घडवलंय ना तसंच तो आता नाव करतोय. कसं वाटतंय मित्रपरिवाराबद्दल काय बोलताय?
एकदम अतिशय आनंद होतोय आम्हाला आणि आमचे सगळे भाऊच असतात. आम्ही असं कोण बाहेरचं नाहीये, आम्ही सगळे सगळे भाऊच आहेत, मामा मावशी आणि आत्या यांचे आणि भाऊ.
ओके, म्हणजे कुटुंबातली संपूर्ण.
हा, सगळे कुटुंबातले आहे.
सगळे फॅमिली, All family.
Okay दादा, मग अशा बैलगाडा क्षेत्रामध्ये आपल्याला म्हणजे तुम्ही नाद करताय, मग त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही व्यवसाय पण करत असाल किंवा जॉबला जात असाल, कसं सांभाळलं जातं? कारण का सगळे यंग पोरं आणि जॉबला जाणारेच आहेत.
प्रत्येक जॉबला आणि स्वतः व्यवसाय पण आहे.
आमच्या याच्यामध्ये असं कोणी असं मोकाट नाहीये, सगळे जॉब करून बिझनेस करूनच येतात सगळे. आणि आमचे चेकडे चांगाचे उसाटकर हे एकदम जुने चकडेवाले आहेत आणि नामांकित चकडेवाले आहेत ते.
पहिल्यापासून
ओके ओके, आधीपासून.
पहिल्यापासून नामांकित आहे.
मग दादा आजच्या गाडीवरती म्हणजे आज जेव्हा तुम्ही व्हॉट्सअपवर जमवली का इथे नाव फिरवलं?
हा, नाही, आम्ही मैदानात ना फिरवला, आम्ही बिनजोडलाच गेलतो.
ओके, बरोबर. दादा पण बोललेले मागच्या वेळेस की आम्ही नेहमी बिंजोडला असतो. दादा बिंजोडला असल्याच्या नंतर म्हणजे एक धाकधूक पण मनात असते, कारण का कोणी पण नाव फिरू शकते. आज पण तशीच गाडी होती, विरुद्ध होता सर्जा निंबाळकर सरांचा पण, ज्याचं पण घाटावरती खूप सारं नाव आहे, नक्कीच त्यांच्याशी शर्यत होती.
हा, भरपूर नाव आहे.
मग मनात धाकधूक वगैरे कसं काय होतं?
नाही, ऍक्च्युली आम्हाला बैल माहिती नव्हता कोणाचाही.
हा
साजीप्रोप पटेल नवी मुंबई करणे यांचं नाव होता, त्याच्यावरती आम्ही नाव फिरवलेला.
हा,
त्याच्यानंतर मग सरांचा सर्जा निघाला आणि नावडावाल्यांचा बैल होता आमच्यासोबत, त्यांचा पण अंदाज चांगला होता आणि त्याहीच आम्ही दोघा मिळून आणि नाव फिरवलं त्यांच्यावर.
बरोबर. दादा राणाचं बघायला गेलं ना तर अगोदरपासून नाव आहे, म्हणजे नावडेवाल्यांचा म्हणजे राणा आहे ना तो खूप अगोदरपासून खेळतोय आणि मोठ्या मोठ्या. पहिरा कसा काय जुलून आणला तुमचा?
पैरा त्यांची आणि आमची शर्यत पण होते, मैत्रीपूर्ण शर्यत होतात आणि आमच्या गाड्या पण होतात आणि पायरा पण होते.
<laughs> ओके, पैऱ्यात पण होता, म्हणजे यालाच बोलतात मैत्रीपूर्ण शर्ती. काय बोलताय म्हणजे कुठेतरी ना आपण हा बैलगाडा क्षेत्र टिकवत चाललोय का? कारण का आज जरी पैऱ्यामध्ये पडलं तरी उद्या विरुद्ध, म्हणजे बऱ्याचशा वेळेला असं होतं की आपण पैऱ्यामध्ये पळाल्याच्या नंतर अशा म्हणजे शर्यती नाही होत, पण तुम्ही या दोन्ही गोष्टी करता, कसं काय?
आता मागच्या दोन अड्ड्या मागेच आमची आणि त्यांची शर्यत झालेली आणि आम्ही लगेच दुसऱ्या तिसऱ्या मैदानात पायरा केला.
<laughs> बरोबर आहे. मग कुठेतरी अशा वेळी आपण मैत्री पण जपतोय आणि बैलगाडा क्षेत्र पण टिकून ठेवतोय.
आणि नाद टिकवायचं असेल तर मैत्रीपूर्वक शर्यत करायला लागतील, अशा रागारागाने केलून नाही जमणार.
तर अशा वेळीच बऱ्याचशा शर्ती अशा कॅन्सल होतात, मग तुम्हाला नाही का वाटत का ते आहे समोर पैरा पण करायचं मग कॅन्सल वगैरे?
ते प्रत्येकाच्या रिलेशन वरती असतं, ते काय आपण बोलू शकत नाहीये.
बरोबर, 100%. दादा बलमाबद्दल बोलूया, म्हणजे आज एवढं नाव करतोय, का अपेक्षा राहिलेली आहे तुम्हाला?
बस अपेक्षा का असं काही नाही, प्रत्येकाला प्रत्येकाचा नंदी हा प्यारीच असतोय. आम्हाला सुद्धा आमचा बलमा प्यारीच आहे.
दादा बलमाची घाटावरती काही कामगिरी आहे का?
घाटावरती आम्ही सहजासहजी पळवत नाही त्याला घाटाला, कारण की आम्ही आमचा नाद हा बिनजोडचा आहे आणि आम्ही बिनजोडमध्येच जास्त खेळतो.
हा बरोबर.
आणि आदात मध्ये फायनली मारली आहेत त्यांना.
एकदाच पळवलेला आम्ही.
एकदाच पलवलेला आणि तेव्हाच नंबर घेतलेला. पण तिथे तीन फेरं पलवायचं असतं, कुठे ना कुठेतरी शेतकरी विचार करतो की एवढं बैलाला सहन होईल का नाही.
नाही, तो वरचा खेळ तसाच आहे ना पहिल्यापासून, तर ते तसंच पळवणार. आपला मुंबईमध्ये खेळ बिंजोडचा असतं, त्याच्यामुळे आपण बिंजोडमध्ये खेळासाठीच खरेदी केलेलं आहे, त्याच्यामुळे आपण बिंजोडमध्येच पळवतो.
बरोबर. म्हणजे इथे एक म्हणजे बघा दोन गाड्या असतात, दोघात नाही केला म्हणजे 50% लोकांना गुलाल भेटतं आणि मस्त सगळे आनंदात असतात नाही का?
हा, हा.
मग दादा, तुम्हाला काय वाटतं, कशा प्रकारे आपण शर्यती केल्या पाहिजे, कशा प्रकारे आपण नाद टिकवायला पाहिजे?
शर्यती प्रत्येकाने मैत्रीपूर्वक केल्या पाहिजेत. राग राग रागाने शर्यती नाही केल्या पाहिजेत. नाद हा प्रत्येकालाच आहे, त्यामध्ये नाद हा पुढे चालू राहिला पाहिजे.
दादा, मी आज बघितलं की समजा तुम्ही शर्यत जिंकला, त्याच्यानंतर थोडासा जल्लोष कमी होता. म्हणजे जरी पण समोरची गाडी मोठी असली ना तरी तुम्ही जल्लोष नाही केला, म्हणजे खास कारण काय?
जल्लोष म्हणजे जल्लोष करून आज आपण आज जिंकलोय, उद्या ते जिंकणार आहेत, त्याच्यामुळे प्रत्येकाने जिंकलेला पण आनंद साजरा करा आणि हार पचवण्याची पण क्षमता ठेवा.
बरोबर. म्हणजे हार जीत या दोन्ही नाण्याची बाजू आहेत. जसं दादांनी आज म्हणजे जिंकल्याच्या नंतर अतिउत्साही होऊन म्हणजे ओव्हर नाही केला, त्याचप्रमाणे आपल्या नंदीला गुलाल लावला आणि आपला आनंद व्यक्त केला. मित्रांनो, अशाच प्रकारे आपल्याला देखील हा नाद टिकवायचा असेल ना तर दादांचा आदर्श घेऊन अशाच खूप साऱ्या आपल्याला शर्यती पण करायच्या आहेत आणि हा नाद कुठेतरी पुढे घेऊन चाललेला आहे. दादा, आपल्या बैलप्रेमी सेवाभावी संस्था म्हणजे अखिल भारतीय बैलगाडा संघटना याच्याबद्दल काय बोलता? कारण का त्यांच्यामुळेच आपल्याला या बैलगाडा क्षेत्राला सुवर्ण क्षण येत चाललेले आहेत.
आपल्या बैलगाडा संघटनेविषयी बोलायचं झालं तर अतिशय चांगली संकल्पना आहे. संदीप भाई माली आणि ओवल्याचे आपले मुंगाजी त्यांची अतिशय चांगली संकल्पना आहे आणि त्यांच्यामुळेच आज एवढा शर्यतींचा जो शिस्तबद्ध चालू आहे ते त्यांच्यामुळेच चालू आहेत आणि त्यांना सपोर्ट करा प्रत्येक बैलगाडी मालकाने.
बरोबर. दादा, आजचं मैदान म्हणजे 1 मे महाराष्ट्र दिनाचं मैदान, तुमच्या इकडनं बराचसा लांब आहे हा मैदान, पनवेल साईडनं, तरी पण या मैदानाला म्हणजे लांबून लांबून येतात. काय असं खास वाटतं तुम्हाला या मैदानामध्ये?
नाही, मुंबईमध्ये असे 7-8 मैदान आहेत, ती नामांकित मैदान आहे. त्याच्यामध्ये एक या महाराष्ट्र दिनचा मैदान हा एक नामांकित बैल बैल असा मैदान आहे. त्याच्यामुळे प्रत्येक जण प्रत्येकाचं नियोजन करूनच येतोय या मैदानात. असा म्हणजे आठ मैदान आहेत अशी मुंबईमध्ये जी नामांकित आहेत, त्याच्यामध्ये प्रत्येक जण बैलगाडा मालक चांगला नियोजन करून येतो.
ओके दादा, आता तुम्ही बोललं की हार जीत होत असते आणि आपण हारल्याच्या नंतर पैरा पण करतो. आज उद्या जर तुम्हाला निंबाळकर सरांनी फोन केला आणि बोललो पैरा द्या, मग तुम्ही काय कराल?
करायचं असं काय नाही, प्रत्येक जण प्रत्येकाच्या नियोजनाने पळत असतो. जर प्रत्येकाला प्रत्येक जणाची ज्या समस्या पटल्या तर ती गाडी जुळून पळते आणि बैलगाडी मालकांच्या वरती, बैल आपला नंदी आपला आपला काम करतोय, पण मालकाने मालकाच्या समस्या समजून घेणं गरजेचे आहे.
काम करतोय, बरोबर. मग अशा वेळी तुम्ही पैरा कराल का नाही कराल?
नक्कीच आहे ना, करू.
नक्कीच नक्कीच. मित्रांनो, अशा प्रकारे दादांकडनं अपेक्षा सॉरी अशाच प्रकारे दादांकडनं आपण प्रेरणा घेऊन हा बैलगाडा क्षेत्र टिकून ठेवायला पाहिजे. तर दादा, खूप चांगलं वाटलं तुमच्याशी बोलून, धन्यवाद.
धन्यवाद.
माझ्या फोटो करा का.